तथागत गौतम बुद्ध, ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू आणि यांना प्रेरणास्थानी मानून त्यांचेच समतेचे विचार संविधानात अंतर्भूत करणारे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब Ambedkar यांना मी अभिवादन करतो. आणि आपल्या अध्यक्षस्थानी असलेले खिल्लारे सर यांनी हा चांगला परिसंवाद घडवून आणला, त्याबद्दल त्यांचे मी अभिनंदन करतो. आपला हा जो विषय आहे की सर्वोच्च न्यायालयाने वर्गीकरण केलेलं आहे, हे संविधानिक आहे का, क्रिमिलेयर संविधानिक आहे का असं. तर <clears throat> बंधूंनो, हे जे वर्गीकरणाचं जो निकाल आला Supreme Court ाचं, याचं मूळ म्हणजे तेलंगणा आंध्र प्रदेशमध्ये होतं. त्यावेळेस काही म्हणजे SC मधील काही ज्या स्वतःला ज्या वंचित समजतात अशा जाती, मग ते मातंग असो किंवा अन्य असो, त्यांनी याचिका दाखल केली आंध्र हायकोर्टामध्ये. त्यावेळेस तेलंगणा नव्हतं, सर्व आंध्र एकत्रच होता. तर आंध्र उच्च न्यायालयाने स्पष्टपणे निर्वाळा दिला की आरक्षणा अंतर्गत आरक्षण देता येत नाही, तो कन्सेप्ट संविधानाला मान्य नाही. आणि अशा प्रकारे तो आंध्र हायकोर्टाने निकाल दिला. याचं अपील झालं Supreme Court ामध्ये. Supreme Court चे 5 न्यायमूर्ती, तोही निकाल प्रसिद्ध आहे, त्यांनी आंध्र हायकोर्टाचा निकाल कायम केला आणि सांगितलं की बाबा आरक्षणाअंतर्गत आरक्षण हे कन्सेप्ट संविधानाला मान्य नाही. हा त्याचा मूळ इतिहास आहे. त्याच्यानंतर हे पंजाब सरकारने काही पोट जातींना SC मधील त्यांना ते आरक्षण दिलं, त्याविरुद्ध याचिका करण्यात आली आणि Supreme Court आत आता 7 न्यायाधीशाचं बेंच बसलं. पूर्वीचं चेन्नई आता ते 5 न्यायाधीशांचं होतं, आता हे 7 न्यायाधीशांचं बसलं. त्यामध्ये एक महिला न्यायाधीश आहेत आणि भूषण गवई आहेत त्याच्यामध्ये. आता यांनी असा निकाल दिलेला आहे, निर्देश वगैरे नाही आहे. ते हरदास म्हणाले की बाबा निर्देश डायरेक्शन नाही, तसं नाही आहे, निकालच दिले त्यांनी की अनुसूचित जातीमध्ये अनेक जाती आहेत, मग काही जातींना आरक्षणाचा अजून लाभच मिळालेला नाहीये, त्यामुळं हे वर्गीकरण ABCD त्यांनी असं केलेलं आहे तो निकाल. आता प्रश्न असा आहे, ठीक आहे, जे आता आपले पारधी आहे, ढोर आहेत, अशा काही जाती आहेत, गोसावी वगैरे असे लोक, मसनजोगी, त्यांना आरक्षण नाही, खरं आहे, हे बरोबर आहे, परंतु याचं मूळ कशात आहे?
याचं मूळ शिक्षणात, तुमच्या शिक्षणच नाही तर काय ते आरक्षणामध्ये, म्हणजे आता मी जिल्हा न्यायाधीश असताना सांगायला हरकत नाही, कारकुनाची जाहिरात काढली होती, ST मध्ये 60% आरक्षण. तुम्हाला सांगायला हरकत नाही, ही 10 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. अहो एकही STचा कॅन्डिडेट आला नाही तिथं. कारकुनासाठी पात्रता असलेलं शिक्षण जर ST मध्ये नसेल तर मग इंजिनियर आणि डॉक्टर याच्यासाठी कुठून मिळणार तुम्हाला? मग सध्या काय चाललंय, शिक्षण संस्था चालकामध्ये STच्या म्हणजे आरक्षण जर असेल तर ते संस्था चालक एक तर अर्ज येत नाही, तर आले तर म्हणतात ते सुटेबल नाही आणि खुल्या प्रवर्गाला देतात आणि ती कॅरी ऑन मेथड, म्हणजे वर्षभर वाट पहा, तो आला का नाही तर मग खुल्या वर्गाला द्या, असं ते कॅरी ऑन पद्धत आहे, त्याप्रमाणे करतात. तर मूळ याचं असं आहे की बाबा ठीक आहे, तुम्ही वर्गीकरण केलं ना Supreme Court आने, पण वर्गीकरण करण्यासाठी इम्पेरिकल डाटा, प्रत्येक जातीचा किती शिक्षण त्यांच्यामध्ये आहे, मातंग समाज, ढोर समाज, पारधी यांच्या शिक्षणाचं काय प्रमाण आहे. आता हे जे म्हणजे मराठा समाजाला जे आरक्षण वगैरे देण्यात आलं, मागासवर्गीय आयोग बसून त्यांनी ते इम्पेरिकल डाटा जमा केला, गायकवाड आयोग असो, शुक्रे आयोग असो, आणि त्या आधारे मग ते आरक्षण देण्यात आलेलं आहे. आता तेही त्याला म्हणजे चॅलेंज झालेलं आहे. तर प्रश्न असा आहे, आता केंद्रीय मागासवर्ग आयोग आहे ना, मग केंद्रीय मागासवर्गीय आयोगाचा अहवाल तुम्ही मागवला का Supreme Court आने? हा डाटा पाहिजे तुमच्या समोर. तुम्ही एकदम सरळ सरळ धोपटप्रमाणे कसं काय वर्गीकरण करू शकता? तर प्रत्येक जात या A B C D या प्रवर्गात येणाऱ्या जाती शिक्षणाचं प्रमाण किती आहे, काय संख्या आहे त्यांची, हे सगळं तुमच्यासमोर पाहिजे आणि नंतरच मग तुम्ही वर्गीकरण करा. त्यामुळं सध्या झालेले जे वर्गीकरण Supreme Court आत दिलेलं आहे ते माझं एक प्रायमा फेसी सकृतदर्शनी मत असं आहे की बाबा ते असंवैधानिक आहे. त्यानंतर क्रिमी लेअरबद्दल, आता क्रिमी लेअरचं कसं आहे, बियॉन्ड स्कोप अशा प्रकारचा तो निर्णय आहे. याचिकेची मागणीच नव्हती क्रिमी लेअरची. ऑपरेटिव्ह ऑर्डर जो आहे म्हणजे याचिकात प्रेयर क्लॉज बघितला जातो, तर प्रेयर क्लॉजमध्ये एवढंच म्हटले की बाबा आम्हाला ह्या पोटजाती आम्ही वंचित राहिलो, आम्हाला आरक्षण द्या, एवढंच म्हटलं ते याचिकेमध्ये. क्रिमी लेअरचा उल्लेख नाही आहे त्याच्यात. पण Supreme Court आने बियॉन्ड the scope ज्याला म्हणतात की याचिकेच्या बाहेर जाऊन याचिका जे काही मजकूर आहे किंवा प्रार्थना केलेली आहे त्याच्या बाहेर जाऊन तुम्ही क्रिमी लेअर कसं काय लावणार हो? आणि <coughs> आपणाला म्हणजे काल कांबळे सर फेसबुक मी बघत असतो, ॲक्टिव्ह आहे त्याच्यावर, तर यूट्यूबवर बातमी अशी आलेली आहे की केंद्र सरकारची बैठक झाली मंत्रिमंडळाची, आणि त्या बैठकीमध्ये क्रिमी लेअर आम्ही SC STना लागू करणार नाहीत असं त्या फेसबुकवर आलं, ते यूट्यूबमध्ये आलेलं तुम्ही बघू शकता. मी आज सगळी वर्तमानपत्र काढली, लोकसत्ता, लोकमत, सकाळ, कुठेही ती बातमी नाही आहे, कुठेही ती बातमी नाही. पुष्कळ असं होतं की हे फेसबुक, व्हॉट्सॲपवर अनेकदा फेक न्यूज येतात, फॅक्ट चेक केलं जातं. आता मी लोकमतनी कॉलमच सुरू केला, फॅक्ट चेक, अशी अशी बातमी आलेली आहे, आम्ही पडताळणी केली आणि ती खोटी निघाली. तर अशा प्रकारे ते होऊ शकतं, कारण सेंट्रल कॅबिनेटचं जर डिसिजन असेल तर ते वृत्तपत्रात तर यायला पाहिजे निदान, कोण्याही वृत्तपत्रात नाही आहे बरं का. परंतु एक लक्षात घ्या, क्रिमी लेअर Supreme Court आने काही अगदी लागू केलं नाही, राज्य सरकारवर केंद्र सरकारवर त्यांनी सोपवलेलं आहे क्रिमी लेअर मुद्दा. आणि महाराष्ट्र सरकारने जाहीर केले की SC STना आम्ही क्रिमी लेअर लागू करणार नाही, जाहीर केलं महाराष्ट्र सरकारने. केंद्र सरकारने करू शकेल ते. आणि <clears throat> अहो कसं आहे क्रिमी लेअर वगैरे सामाजिक मागासलेपण कशाला म्हणावं, सामाजिक मागासलेपण. उत्तम कांबळे यांचे एकदा व्याख्यान ऐकलं मी, कलेक्टर असलेला माणूस, त्याला असं वाटलं की बाबा खेडेगावी जावं आपण, आपल्या मूळ गावी भेट द्यावी, तर ते निघाले आपल्या गावी. निघताना तिथील जे ग्रामदैवत त्याची मिरवणूक चालली होती. मग या जिल्हाधिकाऱ्यांना असं वाटलं की आपल्या खेड्याचंच ग्रामदैवत आपण दर्शन घ्यावं. त्यांनी त्या पालखीजवळ जाऊन स्पर्श करून दर्शन घेतलं. तिथं जमलेल्या लोकांनी सवर्ण सगळ्यांनी त्यांना मारहाण केली की तुम्ही आमच्या त्या दैवताला बाटवलं म्हणून. बघा, जिल्हा म्हणजे तो कलेक्टर, जिल्हा प्रमुख, अनेक योजनांचा प्रमुख, त्यालाही अशी वागणूक, याला म्हणतात सामाजिक मागासलेपण. आता कलेक्टरचा पगार तर आहेच की हो, तिथं कसं काय तुम्ही क्रिमिलेअर लागू शकता? हा? आणि आता जे हरदास साहेब म्हणाले 100 वर्ष, अहो असं नाहीये. संविधानामध्ये राजकीय आरक्षणाला फक्त मुदत आहे, लिमिट. सुरुवातीला संविधान निर्माण झालं 10 वर्ष होतं, नंतर मग अनेक सरकार आली, सगळ्यांना असं वाटलं की बाबा राजकीय आरक्षण अजूनही दिलं पाहिजे, वेळोवेळी ती मुदत वाढवण्यात आलेली, आताही मुदत वाढवलेली आहे. शिक्षण आणि नोकऱ्याला कालमर्यादा नाही, लक्षात घ्या. शिक्षण आणि नोकऱ्याला आरक्षणात कालमर्यादा नाही. संविधान वाचून बघा तुम्ही.
5000 वर्ष तुम्ही शिक्षणापासून वंचित ठेवलं एका घटकाला, समाजाला, आणि तुम्ही आता स्वातंत्र्य मिळून किती झाले? 70 वर्ष. 70 वर्षामध्ये ते अनुशेष भरून निघेल का मला सांगा? हा, 5000 वर्षाचा अनुशेष येतो. तर ते त्यामुळेच बाबासाहेबांना जे अभिप्रेत होतं की त्यांनी ते कालमर्यादा ठेवलेली नाहीये शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये. राजकीय आरक्षणाला आहे कार्यमर्यादा, पण ते सरकार दर 5 वर्षाला ते वाढवत असतं. तर बंधूंनो, अशा प्रकारे. आणि दुसरं असं आहे की आता आमचे मला वाटतं कोण कांबळे सर म्हणाले तर आंबोले सर की ते हा निकाल जाळून टाकला पाहिजे वगैरे. नाही नाही, त्यांनी काही साध्य होणार नाही. संविधानात मार्गानेच आपल्याला जावं लागेल. मग काय असतं, आता हा निकाल आलेला आहे, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आलेला आहे. कॉन्स्टिट्यूशनमध्येच त्यातीलच तरतुदीप्रमाणे it is the law of the land binding to all, सगळ्यांना तो बंधनकारक असतो सर्वोच्च न्यायालयानं ते. मग त्याला बदलायचं तर काय करायचं? एक आहे रिव्ह्यू पिटिशन, तिथं रिव्ह्यू पिटिशन झालं पाहिजे, मग तो बदलता येऊ शकतो, ते त्याच न्यायमूर्तीसमोर जातं. नाही तर मग शहाबानो प्रकरणाप्रमाणे घटना दुरुस्ती करा. शहाबानोला मुस्लिम कायद्याप्रमाणे पोटगीचा हक्क नाही आहे शरीयत कायद्याप्रमाणे, पण Supreme Court आने दिला, सर्व कुराण वगैरे सर्व अभ्यास करून. आणि त्यावेळेस राजीव गांधी पंतप्रधान होते. मुसलमानांनी आंदोलन सुरू केले, हे आमच्या धर्मामध्ये हस्तक्षेप आहे वगैरे, बरेच आंदोलन झाले ना. मला आश्चर्य वाटते की मोदींनी तलाकबंदीचा कायदा केला, मुसलमानांनी काही आंदोलन केले नाही, लक्षात घ्या. पण त्यावेळेस मात्र आंदोलन झाली. आणि मग त्यावेळेस काय, राजीव गांधीला दोष देतात की तुम्ही ते शहाबानो खटला म्हणजे रद्दबातल का केला वगैरे, ते डायव्हर्स मुस्लिम विमेन ते प्रोटेक्शन ॲक्ट वगैरे त्यांनी काढला. राजीव गांधीला दोष देता येत नाही. त्यावेळेस खलिस्तानची चळवळी जोरात चालू होती, शीख समुदाय सुद्धा तो काँग्रेसच्या विरोधात चालला होता. आणि म्हणून मग राजीव गांधींना असं वाटलं की बाबा हा मुस्लिम समाज तरी आपल्या विरोधात जाऊ नये, म्हणून त्यांनी ते प्रोटेक्शन कायदा वगैरे आणलेला आहे. पण त्याचाही काही उपयोग झाला नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर सांगायचा अर्थ म्हणजे रिव्ह्यू पिटिशन करा आणि निकाल बदलून घ्या, नाही तर मग संसदेने घटना दुरुस्ती करावी. मग संसद घटना दुरुस्ती करण्यासाठी काय करावं लागेल? लोकसभाचे जे सदस्य आहेत त्या सर्वावर आपल्याला दबाव आणावा लागेल. मग इथे जे कोणी आहेत आपले संदीपान भुमरे, कल्याण काळे इथले, त्यांच्या घरासमोर निदर्शन करा की बाबा हे घटना दुरुस्ती करा आणि तो निकाल बदलून घ्या. आणि सर्व म्हणजे लोकसभेतील सर्व संसद सदस्यांनीच हे केलं पाहिजे. मी असं ऐकलं 101 SC STचे खासदार मोदींना जाऊन भेटले आणि त्यांनी सांगितलं की बाबा हे निकाल बरोबर नाही वर्गीकरणाचा आणि तो बदलून घ्या, असं ऐकलंय मी. तर शेवटी ते केंद्र सरकारच्या हाती आहे. आणि दुसरं असं झालेलं आहे सध्या वर्गीकरणामुळं बाबासाहेबांना काय अभिप्रेत होतं, SC ST हाच वर्ग त्याच्यामध्ये आरक्षणासाठी म्हटलेला आहे. SC मध्ये पोट जाती वगैरे असा काहीही उल्लेख त्यांनी केलेला नाही आहे संविधानामध्ये, बरं का. आता वर्गीकरण वगैरे इंटरप्रिटेशन सगळं Supreme Court ने केलेलं आहे. ठीक आहे, संविधानातील इंटरप्रिटेशन Supreme Court ला अधिकार आहे, त्याप्रमाणे त्यांनी इंटरप्रिटेशन केलं. आणि त्यांना असं वाटलं बाबा काही पोट जाती वंचित आहेत त्यांना आपण द्यावं म्हणून त्यांनी ABCD असं क्लासिफिकेशन केलेलं आहे. पण हे क्लासिफिकेशन संविधानामध्ये नाही आहे, लक्षात घ्या. त्यामुळं हे क्लासिफिकेशन का केलं नाही बाबासाहेबांनी? बाबासाहेबांना असं वाटत होतं की बाबा शेड्यूल कास्टमध्ये जेवढ्या जाती आहेत किंवा शेड्यूल ट्राईब, त्या सर्व जातींनी एक संघ राहावं,
असं आहे.
युनायटेड राहून मग या मनुवादी संस्कृतीला लढा द्यावा त्यांनी. पण ह्या सर्वांनी एकसंध राहिलं पाहिजे. आता वर्गीकरण केल्यावर एकसंध कसं राहणार मला सांगा. ज्या पोट जाती आहेत ज्यांना ABCD घटकामध्ये टाकलेलं आहे ते एकमेकांच्या विरुद्ध स्पर्धा करतील, हा असूया वाढेल त्यांच्यामध्ये, लढाया सुरू होतील. जसं आता OBC आणि मराठा समाज संघर्ष सुरू झाला तसं कसं होईल, ते एकसंध राहणार नाही. आणि म्हणून सुद्धा हा निकाल मला काही समर्थनीय वाटत नाही, तर चुकीचा वाटतो. तर बंधूंनो, आता जातीनिहाय जनगणना वगैरे खरं म्हटलं आता हा विषय नाही आहे, परंतु संबंध त्याचा येतो. परवा म्हणजे मागच्याच रविवारी त्या संबंधित बराच विस्तृत असा परिसंवाद झाला आहे. गरज आहे जातीनिहाय जनगणनेची, पण भाजप सरकार त्याच्या विरोधात आहे. ते विरोधात यासाठी की जातींची जर संख्या जर निश्चित झाली तर मग ते आपापल्या संख्येप्रमाणे अधिकार मागतील, संविधानिक असो अन्य अधिकार, त्यांना त्याची भीती वाटते. म्हणून भाजप सरकार जाती जनगणना करायला तयार नाही. आपल्या महाराष्ट्रात ते भाजप प्रणित सरकार आहे, तेही करणार नाही.
कर्नाटक सरकारनं जातीनिहाय जनगणना केलेली आहे, तेलंगणा सरकार करणार आहे. बिहार सरकारनं जातीनिहाय जनगणना केली आणि त्यामध्ये त्यांना 60% OBC आढळले. ते OBC मध्ये SC ST सुद्धा येतात आणि त्याप्रमाणे त्यांनी 15% आरक्षण 50%च्या वर दिलं बिहार सरकारने. परंतु बिहार उच्च न्यायालयाने ते रद्द ठरवलं, कारण ते 50%ची मर्यादा ओलांडली म्हणून. त्यामुळं जातीनिहाय जनगणना जरी झाली तरी आरक्षणासाठी त्याचा कितपत लाभ होईल त्याची मला शंका वाटते. तर बंधूंनो, अनेक याच्यामध्ये प्रश्न गुंतलेले आहेत आणि क्रिमी लेअरचं तर Supreme Court ने सांगितलं. आणि तिथे एक ते महिला न्यायाधीश आहे, ती तर म्हणाली एका पिढीपुरतंच आरक्षण राहू द्या, बरं का, एका पिढीपुरतं. काय म्हणजे कसे हे कॉलेज येऊन काय काय न्यायमूर्ती नेमतात. एक न्यायमूर्ती म्हणतो मनुस्मृती योग्य आहे त्याप्रमाणे चाललं पाहिजे. एक हायकोर्टाचा न्यायमूर्ती म्हणतो आणि हे न्यायमूर्ती सगळे कॉलेजियम नेमतो बरं का. मोदी सरकारकडे ब्रुटल मेजॉरिटी गेल्या 10 वर्षात राक्षसी म्हणजे मेजॉरिटी त्यांना होती, टू-थर्डपेक्षा जास्त. अहो ते करू शकले असते, कॉलेजियम रद्द करू शकले असते. काय तुम्ही हे नाटक लावलेले कॉलेजियमचं? हा, तुम्ही ठरवता न्यायाधीश कोण काय नाही, एकाच जातीचे नेमले जातात, तिथं आरक्षण नाही, मागासवर्गीयांना स्थान नाही. हे कॉलेजियम रद्द करण्याचे अधिकार केंद्र सरकारला आहेत ना, पण कुठं केलं यांनी? एवढं बहुमत असून सुद्धा त्यांनी केलेलं नाही. आणि कॉलेजियम सिस्टम जी आहे जगात कुठंच नाही, केवळ भारतात. आणि ते एका विशिष्ट जातीच्या लोकांनीच ते चालू ठेवलेलं आहे. नॅशनल ज्युडिशियल अपॉइंटमेंट कमिशन नेमलं होतं सरकारने, कायदाही झाला होता, संसदेने कायदा केला, विधिमंडळाने 50%च्या वर त्याला अप्रुव्हल दिलं होतं, पण ते Supreme Court ने रद्द ठरवून नाही नाही न्यायाधीशांना हा आमचा अधिकार आहे, तुमचा नाही, असं म्हणून ते बिल सुद्धा रद्द केलं. तर असे हे प्रकार चालू आहेत. तर याच्यावर न्यायसंस्थेवर जे काही निकाल नियंत्रण फक्त संसद करू शकते आणि संसदेसमोरच आपण सर्वांनी आवाज उठवला पाहिजे एवढं मला वाटतं. या ठिकाणी माझे विचार आपण शांतपणे ऐकून घेतले त्याबद्दल मी आपणाला धन्यवाद देतो.